टाळ मृदुंगाचा गजर, मुखी विठ्ठल नामाचा जयघोष, अखंड विना पहारा, भजन कीर्तन हरिपाठ, काकड आरती, रथयात्रा, पालखी सोहळा आणि ज्ञानोबा माऊली तुकाराम महाराज यांचा जयघोष, पुंडलिक वरदा हरिविठ्ठलचा गजर यांनी आज मनमाड शहर दुमदुमून गेलं. अशा अभूतपूर्व उत्साही वातावरणात बुधवारी मनमाड शहर आणि परिसरामध्ये देवशयनी आषाढी एकादशी भक्तिभावानं आणि उत्साहात साजरी करण्यात आली. यंदा सुरुवातीला झालेला चांगला पाऊस, पण नंतर मात्र दांडी मारल्यानं सध्या सर्वत्र चिंतेचं वातावरण आहे. आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला शहरात हलका पाऊस बरसला. त्यामुळे पावसाच्या प्रतीक्षेत हतबल झालेल्या बळीराजांसह सर्वांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलंय. याच पार्श्वभूमीवर आषाढी एकादशीचा योग साधित पांडुरंगाची भक्तिभावानं पूजा करून यंदाच्या पावसाळ्यात समाधानकारक पाऊस पडून सर्वत्र शेतशिवार भरू दे अशी आर्त साथ देखील विठुरायाला घातली आहे. आठवडी बाजारातील बालाजी विठ्ठल मंदिर आणि वेशीतील श्री विठ्ठल मंदिर तसेच दत्त मंदिर प्रांगणातील विठ्ठल मंदिरासह शहरातील सर्वच मंदिरात आज काकड आरतीपासून दिवसभर विविध कार्यक्रम झाले. सर्वच मंदिर भाविकांच्या गर्दीनं गजबजली होती. मंदिरातील गाभाऱ्यात आकर्षक सजावट, विद्युत रोषणाई आणि रंगीबेरंगी पताकांनी मंदिर उजळून निघाले. या निमित्त धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. आठवडी बाजारातील श्री बालाजी विठ्ठल मंदिरामध्ये गेल्या 8 दिवसांपासून दररोज भजन सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. रोज रात्री बालाजी विठ्ठल भजनी मंडळाचे सुश्राव्य भजनांचा कार्यक्रम झाला. बुधवारी सकाळी पांडुरंगाची व रुक्मिणी मातेची यथासांग अभिषेक पूजा करण्यात आली. मंदिरात आकर्षक सजावटही करण्यात आली. नंतर आरती होऊन वीणापूजन करण्यात आलं. त्यानंतर भक्तिगीते, अभंगांनी मंदिर गजबजून गेलं. दुपारी याच मंदिरातून श्री विठ्ठल रुक्मिणी प्रतिमेचं भव्य पालखी काढण्यात आली. हरिनामाचा जयघोष करत मोठ्या संख्येनं स्त्री पुरुष भाविक या पालखी सोहळ्यात सहभागी झाले. आकर्षक चित्ररथामध्ये विठ्ठल रुक्माई मातेची मूर्ती ठेवण्यात आली होती. टाळ मृदुंगाच्या गजरात रिंगणासह शहराच्या विविध मार्गाने आलेल्या पालखी सोहळ्याचं नागरिकांनी पुष्पवृष्टी करत स्वागत केलं व विठ्ठलाचे मनोभावे दर्शन घेतले. भगवी ध्वज घेऊन टाळ मृदुंगाच्या गजरात वारकरी आणि भजनी मंडळ नागरिकांनी मोठ्या संख्येने या रथयात्रेचे सहभागी झाले होते. सायंकाळी श्री विठ्ठलाची महाआरती होऊन भजनांचा सुश्राव्य कार्यक्रम झाला. वेशीतील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आज आकर्षक सजावट करण्यात आली होती. पहाटेची विठ्ठलाची अभिषेक पूजा करण्यात आली. भजनांचा कार्यक्रम दुपारी झाला. याच मंदिरातूनही विठ्ठल रुक्मिणीची भव्य पालखी काढण्यात आली. या दोन्ही मंदिरासह शहरातील विविध मंदिरात आषाढी एकादशीचा उत्सव भक्तिभावानं साजरा झाला. बाजारपेठेत उत्साह दिसून आला, पण त्याला महागाईची किनारही होती. एकादशीला अनेकांचे उपवास असल्यानं बाजारपेठेत बटाटे, रताळी, केळी, आंबे, भुईमुगाच्या शेंगा या पदार्थांना विशेष मागणी दिसून आली. साबुदाणा, शेंगदाणे, तूप, भगर आदी विविध वस्तूंचे उपवासाच्या पदार्थांचे भाव कडाडले आहेत, तरी देखील मागणी दिसून आली.